नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या केळीपासून वेफर्स कसे बनवायचे. अगदी घरगुती पद्धतीने बनवायचे आहेत वेफर्स. तर इथे मी 4 केळी घेतलेल्या आहेत कच्च्या. तर याच्यातली एक एक केळी घेऊन याची वरची साल काढून घ्यायची आहे. देठाचा भाग काढून टाकायचा पहिल्यांदा आणि शेंड्याचा भागही काढून टाकायचा. पूर्णपणे याची वरची साल काढून घ्यायची. सर्व केळ्यांची साल मी काढून घेणार आहे. बघू शकता इथे केळीची साल काढून झालेली आहे. आता आपण बारीक असं चिरून घेऊया. तुम्ही वेफर्सच्या किसणीनं किसूनही वेफर्स पाडून घेऊ शकता किंवा चाकूच्या साह्याने छोटे छोटे कट पीस करून घेऊ शकता. तर इथे मी चाकूने गोल शेपमध्ये पीस कट करून घेणार आहे. अगदी छोटे छोटे कट करून घ्यायचे. बघू शकता एकदम पातळ असे कट केलेले आहेत. या पद्धतीने आता सर्व केळीचे कट पीस करून घेणार आहे. बघू शकता इथे कच्च्या केळीचे सर्व पीस कट करून घेतलेले आहेत. तर एकदम असे पातळ असे कट करून घेतले, थोडेसे गोलमध्ये आणि थोडेसे ओव्हल शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही अखंड केळीचे लांबडे पण पीस कट करून घेऊ शकता. एकीकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये केळीचे कट केलेले पीस टाकून घ्यायचे. हलवून घ्यायचे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. बघू शकता इथे तळून व्यवस्थित वेफर्स आपले तयार झालेले आहेत. कलरही चेंज झालेला आहे. बघू शकता हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण तळलेले वेफर्स काढून घेऊया. पूर्णपणे तेल नितळून घ्यायचं आणि एका डिशमध्ये काढायचे.
आता राहिलेले सर्व वेफर्स तळून घ्यायचे. तर वेफर्स तळण्यासाठी तेल एकदम पूर्णपणे कडकडीत असं गरम करायचं, त्याच्यानंतरच केळाचे वेफर्स तेलामध्ये टाकून घ्यायचे. तर आता तळून घेऊया. तर बघू शकता इथे उरलेले सर्व कच्चे वेफर्स मी तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. पूर्णपणे आता तळून घेऊया. केळाचे वेफर्स तळण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही व तेलही जास्त लागत नाही. अगदी कमी तेलामध्ये कमी तेलकट असे वेफर्स आपले तयार होतात. तर बघू शकता इथे केळीचे वेफर्स तळून तयार झालेले आहेत. हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता हे तळलेले वेफर्स एका डिशमध्ये काढून घ्यायचे. पूर्णपणे तेल निथळून घ्यायचं. बघू शकता इथे कच्च्या केळीपासून इथे आपले वेफर्स तयार झालेले आहेत. तर हे काढलेले वेफर्स गरम असतानाच याच्यावरती तुम्ही हळद, मीठ, तिखट तुम्हाला आवडीनुसार तुम्ही मसाला टाकून घेऊ शकता. तर याच्यावरती मी पाव चमचा हळद टाकले. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. पूर्णपणे हे या वेफर्सला लावून घ्यायचं. पाव चमचा लाल तिखटही टाकून घेऊया. आता पूर्णपणे या वेफर्सला हे मसाले चोळून घ्यायचे. बघू शकता वेफर्सला पूर्णपणे मसाला चोळून झालेला आहे. तर बघू शकता इथे कच्च्या केळीपासून वेफर्स तयार झालेले आहेत. फ्रेश तेलामध्ये फ्रेश असे वेफर्स इथे आपले तयार झालेले आहेत. तर याच्यातला मी एक वेफर्स तोडूनही दाखवणार आहे. भरपूर असा क्रिस्पी झालेला आहे. तर कच्च्या केळीचे वेफर्स ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita kitchen recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.